नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी हेमंत पाटील यांची नियुक्ती. नंदुरबार जिल्हा पोलीस दलाचे आणि जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचे मुख्य अंग असलेल्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक पदाचा अतिरिक्त कार्यभार हेमंत पाटील यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. यापूर्वी त्यांनी धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षकपदी काम केले आहे. जिल्हा पोलीस दलात कार्यतत्पर पोलीस अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी या धुळे नंदुरबार जिल्ह्यात पोलीस अधिकारी म्हणून चांगले काम केले आहे. विविध पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून त्यांनी चांगले काम केले आहे. जिल्ह्यातील नागरिक, लोकप्रतिनिधी, सर्व धर्मीयांमध्ये चांगला समन्वय ठेवून त्यांनी या धुळे व नंदुरबार जिल्ह्यात विविध पदावर काम केले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक म्हणून नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांनी आदेशित केले आहे. हेमंत पाटील पोलीस खात्यातील अनुभवी आणि एक उत्तम दर्जाचे अधिकारी असल्याने नक्कीच नंदुरबार जिल्ह्यातील गुन्हेगारी प्रवृत्तीला वचक लावण्यात त्यांना मोठं यश येऊ शकतं. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.